पनवेल तालुक्यातील भानघर येथील करुणेश्वर आणि चिंचवली येथील वात्सल्य वृद्धाश्रमामधील ज्येष्ठ नागरिकांसोबत भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुणशेठ भगत यांनी आपला वाढदिवस साजरा केला. भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुणशेठ भगत यांचा वाढदिवस दरवर्षी सामाजिक उपक्रम राबवून साजरा केला जातो. त्यानुसार शनिवारी भानघर येथील करुणेश्वर आणि चिंचवली येथील वात्सल्य वृद्धाश्रमामधील ज्येष्ठ नागरिकांना फळांचे वाटप करून अरुणशेठ भगत यांनी त्यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष प्रल्हाद केणी, तालुका उपाध्यक्ष संजय पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र पाटील, अमित जाधव, भाजप नेते एकनाथ देशेकर, पनवेल पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, पनवेल उत्तर मंडळ अध्यक्ष दिनेश खानावकर, युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष आनंद ढवळे, रमेश पाटील, रोशन पाटील, ज्ञानेश्वर पाटील, आशिष कडू, महेश पाटील, सुनील पाटील, अंकुश पाटील, प्रकाश खैरे, राजेश पाटील, दिनेश खटके, खैरवाडी ग्रामपंचायतीच्या सरपंच भाग्यश्री कोलंबेकर, माजी सरपंच जनार्दन कोलंबेकर, रमेश पाटील, शांताराम पोपेटा, रोशन पोपेटा, अमर शेळके, रवींद्र पाटील, श्रीराम बडेकर, हरिश्चंद्र खंडागळे, अल्पेश खंडागळे, रामदास कातकरी, रामदास शिंदे, हनुमान खैरे, युवा मोर्चा नवीन पनवेल अध्यक्ष मयूर कदम, शुभ पाटील यांच्यासह पदाधिकारी, मान्यवर आणि ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.
आपल्याला सर्वांना माहीत आहे की 22 तारीख आली की आपल्याला सर्वांना आठवण येते ती अरुणशेठ भगत साहेब यांच्या वाढदिवसाची. आणि खरोखर वाढदिवस असा साजरा करतात दरवर्षी ते की आपल्या वाढदिवसाचा फायदा आणि आपला वाढदिवस आणि जनसामान्यासाठी व्हावा, आपल्या वाढदिवसानिमित्त लोककल्याणाची कामं व्हावी, ही दरवर्षी त्यांची संकल्पना असते. आणि संपूर्ण हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे सातत्याने प्रयत्न करत असतात की अरुणशेठ भगत साहेबांचा वाढदिवस हा चांगल्या उपक्रमाने आणि जनसेवेने साजरा दरवर्षी करतो. आणि यावर्षी सुद्धा आपल्या अरुणशेठ भगत साहेबांचा वाढदिवस हा जनसेवेसाठी समर्पित असा वाढदिवस होत आहे. मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की अरुणशेठ भगत साहेबांना शतायुष्य व निरोगी आयुष्य त्यांना लाभो याच आपल्या सर्वांच्या वतीनं मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना मनापासून धन्यवाद देतो की आपण हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दरवर्षी आपण या ठिकाणी वेळ काढून या ठिकाणी आपण येतो. काय दिलं त्याच्यापेक्षा कसं दिलं आणि कुठल्या भावनेने दिलं याला जास्त महत्त्व आहे. आणि म्हणून आपण सर्व सर्व सहकारी या ठिकाणी आपल्या ज्या आश्रम आहे त्याच्यामध्ये नेहमी त्यांची भेट घेतो. मी नेहमी म्हणतो की महाराष्ट्रामध्ये तरी कमीत कमी वृद्धाश्रम राहायला नाही पाहिजे अशा आमच्या भावना आहेत. परंतु त्या भावना कधी सत्यात उतरतील त्याचं अजून काय आपल्या पुढं नेहमी वाढलेलेच दिसतात सर्व. म्हणजे तर अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण खाऊ वाटप करतो. तुम्हाला चांगलं आयुष्य, निरोगी आयुष्य तुम्हाला पण लाभू दे. आम्हाला शुभेच्छा देत असताना तुम्हाला पण शुभेच्छा देतो की जे काय चांगलं आयुष्य मिळेल एवढं ते चांगल्या पद्धतीचं असावं आणि कुणावरही वेळ येऊ नये अशा पद्धतीच्या भावना या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मी सर्व या ठिकाणी उपस्थित असलेल्यांना त्यांचा आभार मानतो आणि आपल्या या करुणेश्वरचे सर्व जे सहकारी आहेत त्या सहकार्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिवस म्हणजे आम्हा कार्यकर्त्यांसाठी पर्वणीच असते नक्कीच, कारण काय भारतीय जनता पार्टीची शिकवण आहे की 80% समाजकारण 20% राजकारण अशी शिकवण असताना पण 100% फक्त समाजकारण करणारी व्यक्तिमत्व म्हणजे अरुणशेठ भगत साहेब. त्यांचा आम्हाला एवढा आधार आहे की पार्टी ऑफिसला गेल्यानंतर कुठली केबिन आम्हाला पहिले अवेलेबल असेल किंवा न विचारता आम्ही जाऊ शकतो, आमच्या समस्या मांडू शकतो, नव्हेच तर त्या समस्या पूर्ण पण होतील अशा अपेक्षा जिथे असते ती अरुणशेठ साहेबांची केबिन. साहेब, आजच्या वाढदिवसात तुम्हाला उदंड आयुष्याच्या शुभेच्छा. आणि हा कार्यक्रम आयोजित करत असताना मला मयूरचा कॉल आला होता की वृद्धाश्रमातर्फे काय तुमची मागणी असेल तर आपण ती कार्यक्रमाच्या टायमाला पूर्ण करू. तर बऱ्याचशा गोष्टी मी नरेश बेंडे साहेबांना विचारल्या तर इथे आहेत व्यवस्थितपणे. फक्त एकच तुम्हाला विनंती होती वाढदिवसानिमित्त की जो मुख्य रस्त्यापासून आपल्या आश्रमापर्यंत जो रस्ता आहे त्याचं जर काम झालं असतं तर ही तुमची एक विनंती आहे, त्याचा तुम्ही विचार करावा. धन्यवाद.
खूप मनाला आनंद वाटतं. अरुण शेठ भगत साहेबांचा वाढदिवस म्हणजे आम्हाला एक वर्ष टिकेल अशी ऊर्जा, स्फूर्ती आणि आशीर्वाद असतो. वर्षभर टिकतो, कारण प्रत्येक वेळेला सगळ्या सुखदुःखामध्ये आपल्याला कोण भेटत असतो, तो एकच व्यक्ती, त्यांचं नाव आहे अरुण शेठ भगत आणि ते तालुका अध्यक्ष आहेत.
मित्रांनो, वात्सल्य आश्रमच्यासाठी आता अमरने सांगितलं, अशी अनेक कामं अरुण शेठ भगत साहेबांनी केलेले आहेत आणि त्यांना त्या केलेल्या सेवेचं आणि त्यांनी केलेलं महान कार्य, आपला जो विभाग आहे त्या विभागाच्या एक आपले नेते संजयदादा पाटील आहेत, पण आपला जो विभाग आहे आदिवासी मागासवर्गीय आहे, आपल्या इथली बरीच लोकं अशी गरीब गरजू लोकं अरुण शेठ भगत साहेबांच्याकडे गाऱ्हाणे घेऊन जातात. त्यावेळेला त्यांना कधीही त्यांनी आजपर्यंत परत आणि रिकाम्या हाताने पाठवलेलं नाही, त्यांची शिदोरी कायमची भरूनच दिलेली असे अरुण शेठ भगत साहेब यांना वाढदिवसाच्या. आणि आजचा हा जो कार्यक्रम आहे सर, आजच्या कार्यक्रमामध्ये बऱ्याच काही गोष्टी राहिल्या, आम्ही पुढच्या कार्यक्रमामध्ये भरून काढू. आणि वात्सल्य वृद्धाश्रम इथं जे आहे, ह्या माता आणि पिता या लोकांना जो आश्रय दिलेला आहे, आणि त्या बघा आजची संस्कृतीच अशी आहे, आज सगळे शिकलेले, सगळे सुशिक्षित, सगळ्या प्रकारचे ट्रेनिंग झालेले यांचे वात्सल्यांचे यांचे सर्वांचे मुलं आहेत, पण आज त्यांना कुठे यावं लागले? त्यांच्या मुलांना त्यांनी दिलेली शिकवण, त्यांनी दिलेलं सर्व काही. आज तुम्ही जे जीवन जगतात, भेंडे कुटुंबाने तुम्हाला खूप मोठा आधार दिला, आम्ही पैसे घेतो त्याचे, कळलं की नाही, पण तुमच्या मुलांनी तुम्हाला टाकलंय. अरुण शेठ भगत साहेबांनी आम्हाला असं घडवलंय, अरुण शेठ भगत साहेबांनी आम्हाला असं घडवलं का आमच्या विभागातून आजपर्यंत साहेब एक सुद्धा माता पिता वृद्धाश्रम मध्ये गेले नाही. ही शिकवण आणि ही प्रेरणा अरुण शेठ भगत साहेबांनी दिलेली आहे. आणि
आज खरोखर आज एक दरवर्षी आम्ही एक दोन ठिकाणी जातो, यंदा हा नवीन आश्रम बघितला नाही, तो सुद्धा आम्ही अमर शेळकेच्यामुळं आणि विश्वजित या सर्व जी मुलं आहेत त्यांच्यामुळं त्यांनी सांगितलं की आपल्याला इथं जायचं आहे. आता अमरने रस्त्याचा प्रश्न मांडला, मी तर त्याच दिवशी शब्द दिला होता का रस्ता आपण ताबडतोब करून घेऊ आणि हा रस्ता 15 ते 20 दिवसाच्या आत आपला 100% होईल असा शब्द या निमित्ताने मी तुम्हाला देतो. आपल्या सर्वांची जे वृद्ध लोक आहेत त्यांची तब्येत चांगली राहावी, त्यांना जेवण खाणं तर चांगलं मिळतंय, पण त्यांच्या तब्येतीकडे सुद्धा बघणं आपलं सर्वांचं काम आहे आणि म्हणून त्यांनी सुद्धा निरोगी राहावं अशा प्रकारच्या शुभेच्छा मी त्यांना सर्वांना देतो आणि तुमचा रस्ता लवकरच होईल असं जाहीर करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.